नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 11वा. श्री नर्मदा महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदा ये. युधिष्ठिर उवाच. अहो महत्पुण्यतमा विशिष्टः क्षय न यातः इह या युगान्ते तस्मात् सद्या सेवात्तमा मुनींद्रे ध्यानाचारणे स्नानपरायणाचे. राजा युधिष्ठिरने सांगितले, अहो श्री नर्मदा अतिपुण्यदायी व श्रेष्ठ आहे, जी युगांतीही नष्ट होत नसल्यामुळे ध्यान, पूजन व स्नानमग्न महान मुनींना सेव्य आहे, जिचा आश्रय घेऊन धर्मप्रेमी ऋषींना मोक्ष प्राप्त झाला. वेदप्रमाणे ऋषींनी सांगितलेल्या ज्या अनेक नियमांनी मनुष्याला मोक्ष प्राप्ती होते ते नियम आपल्याद्वारे ज्ञात झाले. मनुष्य त्या महादेव श्री शंकराच्या नित्यपूजनाने 12 वा 6, 8 अथवा 3-4 वर्षात तसेच महिन्यातही कलिदोषातून मुक्त होतो. देवश्रेष्ठ श्री ब्रह्मदेव अथवा जगद्गुरू श्री विष्णूचे पूजन करणारा मनुष्य निःसंशय पापमुक्त होतो. परंतु हे निष्पाप, आपण विस्ताराने सांगावे की गहन संसारात बुडालेले सारे जीव स्वर्गात कसे पोचतील? माझा हा संशय दूर करावा. मुनिश्रेष्ठ मार्कंडेय वदले, अनेक जन्मानंतर मनुष्य जन्म मिळतो. या जन्मातही अतिप्रयासाने भक्ती उत्पन्न होते. तीर्थज्ञान, उपवास, यज्ञ तसे देवाब्राह्मणांच्या पूजनाने अतिशय श्रद्धेने मनुष्याला शुभक्ती प्राप्त होते. यास्तव धर्मप्रेमींनी त्यात श्रद्धा ठेवली पाहिजे. भगवान श्री शंकरी श्रद्धा साध्य असल्याने श्रद्धा सर्वश्रेष्ठ आहे. हे भरतवंशोत्पन्न राजा, श्रद्धारहित कर्म निष्फळ आहे. शिवभक्तीचा आश्रय मनुष्याने घेतल्यास जन्म सफल होतो. ज्याची भक्ती स्थिर आहे अशा सात्विक, राजसी व तामसिक सर्व लोकांना श्रद्धेनुसार फळ मिळते. सर्व जीव कर्मफळाच्या संयोगाने पुन्हा पुन्हा संसारात येतात जातात. शेकडो जन्म देवाचे भजन पूजन करणारे ज्ञानी पुरुष पापकर्माचा क्षय झाल्यामुळे तिन्ही देवरूप श्री ब्रह्मा, श्री विष्णू, श्री महेशरूप श्री शंकराची भक्ती करतात. भगवान श्री शंकरामुळे मनुष्याला निःसंशय मोक्ष प्राप्त होतो. पुन्हा जे ब्राह्मण श्री नर्मदा तटाचा आश्रय घेऊन तीन वेदांचा मार्ग अवलंबतात त्यांना परमगती प्राप्त होते. एकाग्र चित्ताने जे पुरुष अविकारी अविनाशी श्री शिवशंकराची भक्तिपूर्वक पूजा करतात ते त्वरित सिद्ध होतात. अन्यथा मनुष्याला खूप काळाने कर्मसिद्धी मिळते, पण श्री नर्मदा तटावर ती त्वरित सिद्ध होते. सांख्यशास्त्राचे ज्ञान 6 वर्षात सिद्ध होतात. ज्ञानप्राप्त वैष्णवी पुढे सिद्ध होतात. नदी समुद्राला मिळते, त्याचप्रमाणे सर्व योग जाणणारे माहेश्वर योग प्राप्त करून प्रलय काळात एकांत मिळवतात. यास्तव सर्व योगात माहेश्वर योगश्रेष्ठ आहे. ते महेश्वर श्री शंकराचा परमभक्तिरूप माहेश्वर योग प्राप्त करून मुक्त होतात. तसेच भगवान श्री शंकराची पूजा किंवा श्री नर्मदा तटावर श्री शंकराची उपासना केल्यावर पुन्हा मनुष्य जन्म घेत नाही. ही गती फार दुर्लभ व कठीण आहे. सर्व पापांचा विनाश करणारी आहे. जीव श्री नर्मदाचा आश्रय घेऊन त्वरित संसारमुक्त होतात. म्हणून मनुष्याने नित्य श्री नर्मदा स्नान करावे आणि भस्मलेपन करावे. श्री नर्मदा तटावर मनुष्य अल्पकाळात सिद्धी प्राप्त करतो. जो मनुष्य शांतचित्ताने आदरपूर्वक त्रिकाळ प्रातः, माध्यान्ही व सायंकाळी श्री नर्मदेश्वराचे पूजन करतो तो पापी पुरुष सर्व रोगांनी मुक्त होऊन परमगती प्राप्त करतो. पापी मनुष्यसुद्धा 6 महिने श्री नर्मदा स्नान करून शुद्ध होतो. शुद्ध चित्तवाले पुरुष 3 महिन्यातच शुद्ध चित्त सिद्ध होतात. जसे सूर्यकिरणाच्या स्पर्शाने पर्वताच्या बर्फाचे तुकडे होतात, तसे शुभ भस्मकणांच्या स्पर्शाने पाप विलीन होते. सद्योजातम आदिमित्रांनी युक्त भस्माने अभिषिक्त श्री शंकर भक्त ब्राह्मण सूर्यासमान प्रकाशमान असतात. जसे गरुडाच्या भयाने साप पळून जातात, तसे भस्माने अभिषिक्त झाल्यास संपूर्ण पाप नष्ट होते. श्री नर्मदा जलाने पवित्र झालेल्या भस्म जो शरीराला लावतो तो निश्चय पाप समुदायापासून मुक्त होतो. जो पाशुपत व्रताचे विधिपूर्वक सांगितलेल्या नियमानुसार पालन करतो तो व धर्मभ्रष्टाचे अन्नवर्ज्य करतो तो परमगती प्राप्त करतो. मनुष्याचे पाप त्याच्या अन्नाच्या आश्रय घेते, त्यामुळे तो ज्याचे अन्न खातो तो त्याचे पाप ग्रहण करतो. विशेषतः यतिधर्माच्या तपस्वीने चंचलतेचा आश्रय घेतल्यावर तो निश्चितच नरकात जातो, असे भगवान श्री शंकरांनी सांगितले आहे. ब्राह्मण चित्त स्थिर ठेवून शिवभक्ती करत असतील तर त्यांच्या संचित पापाचा नाश होतो. परंतु दांभिक, लोभी तसेच चंचल वृत्तीचे पुरुष संभाषण करण्यास व जवळ बसू देण्यास अयोग्य आहेत, अशी वेदाज्ञा आहे. काही लोक मातापित्यांच्या दोषामुळे, अन्य स्वकर्म दोषांमुळे किंवा मिथ्य ज्ञानाभिमाने किंवा काही धर्मशास्त्रार्थाच्या विरुद्ध जाणारे क्लेश भोगत असले तरी शैवमतानुसार शिवभक्तीच्या प्रभावाने उत्तम गती प्राप्त करतात. श्रद्धारहित दीपक निंदित दृष्टांतांच्या अर्थानुसार चालवणाऱ्या दुष्ट अविवेकी पुरुषाला सिद्धी प्राप्त होत नाही. केवळ तीर्थकीर्तनाने निंदित दृष्टी तसे भावना असणाऱ्या लोकांना सिद्धी मिळत नाही. तीर्थ प्रभावशाली असले तरी शिवभक्तीचा आश्रय घेणारे लंपट लोक नक्कीच नीच योनीत जन्म घेतात. तीर्थ दानादीने सर्व पापांचा नाश होत नाही, परंतु अज्ञान व चुकीने होणारे पाप नष्ट होते. हे जाणून विधिपूर्वक परमात्म्याचा जप आदी करून ब्राह्मणांना पुन्हा पुन्हा तत्पर व्हावे, पुन्हा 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 तत्पर राहावे लागते. ऊर्ध्वरूप त्रिलोचन श्रीरुद्राच्या मंत्राने जे अध्ययन जपादी करतात त्या आसक्तिरहित पुरुषांना 6 महिन्यातच साक्षात श्री शंकराचे दर्शन होते. श्री नर्मदा तटावर निवास करतात. इंद्रियावर ताबा मिळून जे रुद्रसंहितेचे दशपारायण करतात ते पापमुक्त होतात. श्री नर्मदा तटावर निवास करून जे श्री शिव वा श्री विष्णू पुराण संहितेचे पठण करतात किंवा श्री शिव अथवा श्री विष्णू लीलांचे विशेष वर्णन करतात ते भाग्यवान श्री शंभूच्या सानिध्यात जाऊन शिवस्वरूप होतात. प्रलयापर्यंत ते स्वर्गलोकात पूजित असतात. सांसारिक दुःखांच्या निवृत्तीसाठी नंदीश्वराने शिवालयात देव, ऋषी, सिद्ध, गंधर्वाच्या उपस्थित गायलेले शुभ गीता हे राजा, तुम्ही एकाग्र चित्ताने ऐका. संसार भय नाश करणारी तसेच स्वर्ग आणि मोक्ष देणारी ही पवित्र नंदगीता आहे. पावलोपावली संसार कष्टाने संतप्त तसेच नाना प्रकार निजकर्मपाशात जखडलेल्या मनुष्यांनो, जर ही संसाररूपी गहन गुहा सोडू इच्छिता तर सुखाचा एकच हितकारक गोष्ट सावधपणे ऐका. हे इंद्र, तू कपट त्याग कर यम, तू कपट त्याग कर यम, तू यातना करू नकोस वरुण, तू चित्त शांत ठेव धनेश, तू लोभ चांचल्य सोड दीन, अनाथ आणि सत्पात्रींना सर्व धन दे. जरी तू संसाराच्या सागराच्या तरंगाच्या घुसळणे व्याकुळ जन्ममृत्यूने भयभीत काम क्रोध लोभ आदीने ग्रासलेला असेल तरी यम नियम आदीने पतित पुरुषाचे परमपावन त्रिशूलधारी श्री शंकर पालन करत नाहीत का? यम, तू व्यर्थ गर्व सोड. श्री शंकराला शरण गेलेल्या प्राण्यांना त्रास देताना तुझे हास्य येईल. प्रत्यक्षात श्री शंकर तुमचा रक्षक आहे. श्री शिव तसेच विष्णुपरायण मनुष्याला भयंकर काळही बालकासारखा आहे, तर त्याच्यापुढे मृत्यू अधम यम काय? अशा जीवांना भय कसले? श्री नर्मदा तटावर राहणाऱ्या लोकांचे तसे भवभाराने दुःखी जीवांचे भयांचे निवारण करणारे श्री भगवान श्री शंकराचे आहेत. दीन जीवांनो, तुम्ही श्री शिवाचे भजन करा, श्री शिवाचे चिंतन करा आणि श्री शिवाची स्तुती करा, श्री शिवाची पूजा करा, श्री शिवाला नमन करा. ज्ञान तसेच मोक्षांची अपेक्षा करत असाल तर शिव संबंधी पुराणाचे पठण करा. शिवाय पंचाक्षर नमः शिवाय मंत्राचा जप करा. पंचात्मक तत्वाचे चिंतन करून निज शुद्ध स्वरूपाला जाणून घ्या. केवळ श्री शंकराचे पूजन करा. हा सर्व कल्याणप्रद पंचमुखी श्री शिवाची पूजा करत असाल तर नाना भावायुक्त शोकात शेवट होणारे दुःखदायी कर्म करण्यात काय विशेष? संसाररूपी हत्तीचे मदपूर्ण चित्कार व अतिकोलाहलात काय अर्थ? जर भगवान श्री शंकराची भावरूपी गंधाने सेवा केली तर हे अजान, कर्मवश दुःखपूर्ण विषादाचे काय प्रयोजन? पाप व नाशार्थ भयंकर भयविनाशक भवानीपती श्री शंकराचा जप करा. श्री नर्मदा तटावर सतत विहार करणारे दुःख विनाशन सर्व स्वर्ग मोक्षदाता सुरेश्वर पापनाशक श्री शंकराची सेवा करा. हे अजान, देवनदी गंगा सेव नर्मदा आणि तिच्या तटावर स्थित शंकर तसेच श्री विष्णू सोडून वेड्यासारखे भावभक्तिरहित कोणत्या दिशेला जातात? पुण्य नर्मदा जल प्राशन करा. सनातन श्री रुद्राचे पूजन करा. पंचाक्षरी विद्या नमशिवाय असा जप करा. योग्य स्थानाची इच्छा करा. अनेक उपायांनी आपल्या शरीराला क्लेश देण्यात काय फायदा? श्री नर्मदे जाऊन परमपदावरील सुखसाध्य श्री पूजनाचे पूजन करा. श्री शिवाचे पूजन करा. अशा प्रकारे नंदीश्वराचे कैलास पर्वत शिवसमीप लोकपाल देवासमोर जे सांगितले ते मी तुम्हाला आता सांगितले. श्री मार्कंडेय ऋषी पुढे बदले, श्री नर्मदा तटावर राहून स्नानदानात तत्पर नित्यधर्मात व्यग्र असणारा सर्व पाप पापां पाप नित्यधर्मात व्यग्र असणारा सर्व पापातून मुक्त होतो. विनाविधी जरी नित्य शतवर्ष वेदांचा स्वाध्याय केला तरी तो मृत्युवारक जपासमान असतो. गुणवान असला तरी जसे बीज आणि योनीने अशुद्ध श्री पुरुष श्री शंकराला प्राप्त करू शकत नाही, तसेच लाटगल मंत्र गतायुषी पुरुषात स्थिर होत नाहीत. गायत्री जपयुक्त संयमी नियमित चित्तवाला गुणाने अधिक आहे. अग्निमिले ईशत्वो जर्जत्वा आणि नित्यच अग्न आहे या मंत्राचा तसेच शन्नो देवी या मंत्राचा तटावर राहून जो जप करतो तो पूर्णतया पापमुक्त होतो. शिक्षा, व्याकरण आदी उपांग, पुराण, इतिहास आदी वेदी सहित वेदांचे नित्य साधनेतील पठण केले तरी पुरुषाला ते फळ मिळत नाही जे संयमी पुरुष गायत्री मंत्राने प्राप्त करतो. वेदपारंगत ब्राह्मण एका श्रीरुद्र सुक्ताचा स्वाध्याय करून सर्व पापांनी मुक्त होऊन विष्णू लोकात जातो. अरण्यक सूत्र आदी अन्य जप योग मंत्रही पुण्यदायक आहेत, ज्यामुळे मनुष्य पापमुक्त होऊन विष्णू लोकात जातो. श्री नर्मदा तटावर जे जप दान केले जाते ते अक्षय असते. अशा उत्तम व्रताचा संकल्प करून जे जे श्री नर्मदाचा आश्रय घेतात ते मरणोत्तर अविनाशी वैष्णव शैवपद प्राप्त करतात आणि अप्सरांनी सेवित असे लोक सत्यलोकात जातात. काही सूर्यलोकात प्रलयांपर्यंत निवास करतात. राजश्रेष्ठ, अशा प्रकारे या वर्तमान लोकात कुरुक्षेत्र निवासी दशकरोड ऋषी माझ्यासह श्री नर्मदा तटावर निवास करतात. हे महाभाग, हे मल ते फलमूल आहार करून शिवपूजन करतात. समयसंख्यानुसार शतवर्षाचा अर्थात मानव समयानुसार 26,000 वर्षाचा काळ लोटला. राजश्रेष्ठ, संधिकाल व्यतीत झाल्यावर मानवाची 100 वर्षे राहिली. त्यानंतर लोकांचा विनाश करणारी अनावृष्टी झाली, ज्यामुळे संपूर्ण जगाचा भयंकर विनाश झाला. इथे आधी जे वेदपारंगत ज्ञानी सिद्ध ऋषी त्यांच्या प्रभावाने इंद्रदेवाने पर्जन्यवृष्टी केली. सर्वदूर पर्जन्यधारांचा वर्षाव झाला. पाऊस झाल्यावर त्या सर्वांचे निर्वाह साधन सिद्ध झाले. महासिद्धी मिळवण्याची इच्छा करणारे महात्मा इंगुदी, बेल आदी श्री नर्मदा तटावर उगवलेल्या फळांनी तो आधीच व्यथित होता. त्यानंतर युगांत समयी कलियुग शेष राहिला असताना सर्व चराचर जग शुष्क झाले. त्यावेळी वृक्ष, औषधी, झुडपे, तृणविहीन सारे भूमंडल अवर्षणाने अतिशय जर्जर झाले. ते तहानभुकेने व्याकुळ ऋषी हजारोंच्या संख्येने युगस्वभावात प्रवेश करून हीनसत्व झालेत. जेव्हा होमाचा स्वाहाकार स्वाधाकार नष्ट होऊन प्रलयकाळ उपस्थित झाला व लोक म्हणू लागले, आम्ही काय करावे, कुठे जावे, आमचे रक्षक कोण? तेव्हा मी त्यांना धीर दिला की पुन्हा घाबरू नका. याप्रमाणे अनेक कालबद्ध मी पाहिले आहेत, परंतु श्री नर्मदा तटाचा आश्रय घेऊन ते मी सर्व व्यथित केले. युगाक्षय झाल्यावर श्री नर्मदा देवीचे आपले रक्षण करणारी आहे. श्रेष्ठ ब्राह्मण, आपल्याला रक्षणार्थ दुसरा मार्ग नाही. हीच सर्व जीवांची जननी आहे. पिता, पितामह तसेच अनेक पितृगण सारे या महानदीचे आश्रय घेऊनच स्वर्गात पोचले. भृगु आदी माझे 7 पूर्व पितामह, पवित्र स्मितहास्य देणारी माझी पत्नी, माझी आणि माझी देवमाता, तसे भार्गव, पुलस्त्य, पुलह, वशिष्ठ, आत्रेय, काश्यप याशिवाय महाभाग्यशाली नियमव्रताचे आचरण करणारे अन्य शेकडो हजारो महर्षी सिद्ध प्राप्त झालेत. त्यामुळे तिचा कधी त्याग करू नये. यासारखी त्रैलोक्यात उत्तम फळ देणारी अन्य नदी नाही. श्री नर्मदा तटावर निवास करणारे अनेक महात्मे अनेक द्वंद्व, दुःख व तहानभूक आदी महाभयापासून मुक्त होतात. या कारणास्तव इहलोक परलोकात उत्तम श्रेय मिळण्याची इच्छा करणाऱ्यांनी श्रेष्ठ नदी श्री नर्मदे सेवार्थाने पूजा केली. हा हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील श्री नर्मदा महात्म्य वर्णन नावाचा 11 अध्याय समाप्त झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.